नमस्कार मंडळी, आम्ही इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनी पशुसंवर्धन या विषयावर एक संवाद सादर करीत आहोत. माझे नाव श्रेया आहे. मी या संवादात गायीची भूमिका केलेली आहे.
नमस्कार, माझे नाव स्वर आहे. मी या संवादात कोंबडीची भूमिका केलेली आहे.
नमस्कार, माझे नाव काव्या आहे. मी या संवादात म्हशीची भूमिका केलेली आहे. नमस्कार, माझे नाव जान्हवी आहे. मी या संवादात शेळीची भूमिका केलेली आहे.
काय कोंबडी ताई, झालं का अंगण उकरून?
अगं बाई, तू इतक्या लवकर कशी आलीस आणि तो गुराखी कुठे गेला?
अगं, आज गंमतच झाली. सकाळीच आपले मालक मालकीण शेजारच्या गावी गेले आहेत. ते काही संध्याकाळपर्यंत येणार नाही. त्यामुळे मी गुराख्याला म्हटलं, आज तूही आराम कर. मग काय, तो लगेच पळाला आणि आम्ही घरी आलो.
हो का? पण मालक मालकीन कशासाठी गेले तुला माहित आहे का? आम्ही दिलेले अंडी बाजारात विकून थैलीभर पैसे आणणार आहेत ना ते.
एवढी ऐट दाखवू नकोस बर का. आम्हीही खूप उपयोगी आहोत. आमचं दूध विकून खूप पैसे मिळतात. तसेच दही, लोणी, तूप, खवा यांच्यापासूनही भरपूर उत्पन्न मिळतं.
हे बघा, तुम्ही उगीच बढ्या मारू नका. तुमच्यापेक्षा आमच्या दुधाचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यापासून भरपूर पदार्थ तयार होतात. त्याला चांगली मागणीही येते.
आला का पाटदेशी येत आहे काय हो? कुठे गेला होता उन्हाळायला?
कोंबडीताई, आम्ही काही तुमच्यासारखं अंगण उकरत नाही. आमचा चारा आम्ही शोधून खातो. त्यातून पैसे खर्च करावे लागतात नाही, पण आमचा उपयोग मात्र खूप होतो. दूध, मांस, लेंड्या इतकंच नाही तर सर्वच अवयव उपयोग आहे. ते खूप उत्पन्न मिळवून देतात.
ते खरं आहे म्हणा, पण शेतीसाठी बैल आणि दुधासाठी कादवडी तर आम्हीच मिळवून देतो ना. खरं आहे की नाही?
हे बघा, तुम्ही कितीही बडबड केली तरी आमच्या दुधाची बरोबरी कोणीच करू शकणार नाही. इकडे तिकडे पाहते, ही कोंबडी कुठे गेली? बसली असं नोकरीत.
येते इथेच होते. घार आकाशात उडताना दिसली, तीच माझी पिल्ले पळवती म्हणून त्यांना खुराडात जायला सांगून आले. तुमचं बोलणं ऐकलं पण खूप बरं वाटलं. आपण माणसांसाठीच उपयोगी असतो ना, मग त्यात भांडायचं कशाला?
हो ग बाई, ती कोंबडी दिसते चिमुरडी, पण मात्र बोलते चुरू चुरू. आता संध्याकाळ झाली, मालक मालकीण येण्याची वेळ झाली. चला आपापल्या गोठ्यात जाऊया.
बाय, मी चालले माझ्या खुरड्यात.
आणि आम्ही जातो आमच्या गोठ्यात. धन्यवाद.
धन्यवाद.